तुम्ही अं, मुंबईवरून साताऱ्याला जाता, कोल्हापूरला पुढे जाता, तुमच्या रोडनं तुमच्या रोडला इतकी वर्षे कामं सुरू आहेत, लोकांची त्रेधा त्रिपीट उरते.
नितीन गडकरींनी हात जोडले तिथं आम्ही काय बोलणार आहे? म्हणजे एका मोठ्या उद्योगपतीने तो काम घेतलं, जिथं आजही अजून असे दोन रोड करायला लागतील. पुन्हा भयानक आहे. हे उपमुख्यमंत्र्यांनी सुद्धा त्या ठिकाणी नाराजगी व्यक्त केली. आता I T आणि इंडस्ट्री दुसरीकडे जायला लागले आणि हायवे तर त्याच्यापेक्षा भयानक आहे. किती वर्ष झाली, ज्यांनी कॉन्ट्रॅक्ट घेतलं त्यांनी सब कॉन्ट्रॅक्टर नेमले. सब कॉन्ट्रॅक्टर नेमल्यानंतर माझं तर असं पहिल्यापासून मत आहे, जो कॉन्ट्रॅक्ट घेतो तो सब कॉन्ट्रॅक्टर नेमत असेल आणि फक्त त्यामध्ये पर्सेंटेज काढत असेल का, तर आम्ही क्वालिफाय त्या नियमात होतो.
हम्म.
ह्यांना कामं द्यायला नाही, ह्यांना फक्त ह्यांच्या प्रॉपर्टी जप्त करायला पाहिजे. किती लोक मेली ह्यांच्या याच्यामुळे.
खरी गोष्ट आहे.
आणि आजही रस्ता तो काय रस्ता, बाकी सगळे रस्ते बघा, हे आता रस्ते जे आहेत ना, तो म्हणजे त्याला कुठे पूल आहे, कुठे रुंदीकरण आहे, कुठे काय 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 काही बेस नाही. आणि एक टोल तर दरवेळेला टोल वाढवतायत, टोलच द्यायला नाही पाहिजे ना.
पण तुमच्यासारखे ने- पण तुमच्यासारखे नेते जेव्हा या रस्त्यावर जातात तेव्हा तुमच्या सगळ्या समस्या लक्षात तुम्ही का बोलत नाही, हाच आमचा प्रश्न आहे आमचा.
बोललो ना, अहो बोललो सभागृहामध्ये, मागच्या सभागृहामध्ये बोललेलो आहे. ते म्हणतात केंद्राचा रस्ता आहे, आम्ही त्याच्यावर बैठक लावतो. कालच आता आमच्याकडे शंभूराजे देसाई पालकमंत्री आहेत, त्यांनी बैठक लावली.
हा.
त्यांनी सांगितलं एवढ्या दिवसात करण्याचा कारवाई करू. काय कारवाई करणार आहात? टोल वाढवतात. मी तर म्हणतो टोलच बंद करायला पाहिजे लोकांनी, द्यायलाच नाही पाहिजे. पण टोल उद्या बंद केला की मग तुम्ही परत सरकारचे विरोधामध्ये भूमिका घेताय. आत्ताच हेच रस्ते नाही, महाराष्ट्रामध्ये मागच्या दोन हजार तेवीस ला निवडणूक व्हायच्या अगोदर हॅमच्या माध्यमातून प्रत्येक मतदारसंघामध्ये आमदार किंवा लोकप्रतिनिधी जो निवडणुकीला उभा राहणार होता त्याच्या पाचशे पाचशे कोटीची कामं हॅमच्या माध्यमातून दिली. सर्रास कामं काढली. आता कामं रस्ते उकडून ठेवले, आता पैसे नाही कसे पडून राहिले. काय लोकांचे अपघात होतात, काय होतात, काही पडलेलं नाही. काय कधी आढावा घेतला या लोकांनी? आम्ही सभागृहात ते विषय मांडले, त्याचं उत्तर नाही येत ना. आणि ओरडणं कोणाशी? ज्यांनी आमच्या विरोधकांकडे लक्ष द्यायचं नाही ठरवलं, रेटून कामकाज बहुमत आहे म्हणून करताय. बहुमत मध्ये कसं आहे, बहुमत आहे, सगळ्यांना एकत्र करून दबावाखाली झालेलं बहुमत आहे.
ओके. विधान परिषदेत पण तुम्हाला तुमचे प्रश्न मांडायला अडचणी निर्माण होत आहेत?
नाही, आम्ही मन प्रश्न मांडतो ना. हो, जे पोटतिडकीने लोकांचे प्रश्न विधानसभा विधान परिषदेमध्ये सत्तारूढ पक्षातले किंवा विरोधी पक्षातले आमदार मांडतात, त्याला उत्तर काय असतं?
हम्म.
एक काळ असा होता, या दालनामध्ये चर्चा अशा व्हायच्या की सगळं प्रेक्षक गॅलरीपासून सगळं फुल असायचे, अशी चांगली चांगली भाषणं व्हायची. आज पोटतिडकीने तुम्ही किती मांडा, सरकारच्या विरोधातले एक विषय मांडा, चर्चा घडवून आणा, काय आला उत्तर अर्ध्या तासामध्ये एकच उत्तर एक मंत्री देतो आणि संपून टाकलं जातं.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअप वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार म्हणाले, त्यांचे जे डायलॉग्स आहेत. क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.